नमस्कार सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांना भावाचा सादर प्रणाम आहे. बहिणींनो, खूपच आनंदाची आणि गोड बातमी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. ही बातमी ऐकल्याच्या नंतर निश्चितच तुम्हा सर्वांना आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. बहिणींनो बघा, प्रोत्साहन भत्त्याच्या नियमांमध्ये काही बदल झालेला आहे का? आता कोणते निकष तुम्हाला पूर्ण करावे लागणार आहेत? एका निकषासाठी तुम्हाला किती पैसे मिळणार आहेत? या संदर्भामध्ये आदितीताई तट तटकरे यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे? तुम्हाला किती किमान निकष पूर्ण करावे लागतील? एका निकषासाठी किती पैसे तुमच्या खात्यावरती जमा होतील? अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस ताई यांना वेगवेगळे निकष पूर्ण करायचे की दोघींनी मिळून जर काम हे केलं तर दोघींना सुद्धा पैसे मिळणार आहेत का? आणि हे पैसे तुमच्या खात्यावरती कधीपासून जमा होणार आहेत? आणि या संदर्भामध्ये पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरती काही बदल करण्यात येणार आहेत का? आणि हे हा जो निर्णय आहे तो राज्य शासनाने आता तुमच्यावरती कधीपासून लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि हे पैसे तुमच्या खात्यावरती कधीपासून येणार आहेत? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बहिणींनो बघा, महाराष्ट्र राज्य शासनाच्या महिला व बालकल्याण विकास विभागाच्या माध्यमातून I C D S अर्थातच बालविकास एकात्मिक बालविकास सेवा योजना हा उपक्रम राबविला जातो आणि त्या माध्यमातून तुम्ही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई म्हणून काम करत असता. तुमच्या मानधनामध्ये वाढ करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला होता, परंतु ही वाढ करत असताना प्रोत्साहन भत्त्याच्या स्वरूपामध्ये तुमच्या खात्यावरती पैसे येणार होते पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरती जर तुम्ही व्यवस्थित माहिती भरली तर. आता अनेक बहिणींचं म्हणणं होतं की हा ही जी पगारवाढ तुम्ही दिलेली आहे ही एका प्रकारे चॉकलेटच्याच स्वरूपाची दिलेली आहे की ते आम्हाला खाताही येत नाही आणि ते वापरताही येत नाही, अशा पद्धतीचं झालेलं आहे. आणि म्हणून मग राज्य शासनाचा हा विचार अधीन होता की आपण प्रोत्साहन भत्त्या जो प्रोत्साहन पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरती माहिती भरल्याच्या नंतर अंगणवाडी सेविकाताईंच्या खात्यावरती टाकतो त्या निकषांमध्ये काही बदल करायचे का? आणि त्या संदर्भामध्ये आदितीताई तटकरे यांच्या अध्यक्षाली अध्यक्षतेखाली महिला व बालकल्याण विकास विभागाची बैठक झाली. या बैठकीमध्ये एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई यांना प्रोत्साहन भत्त्याच्या माध्यमातून जे दोन हजार रुपये आणि एक हजार रुपये दिले जातात त्यांच्या निकषामध्ये खूप महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत. या केलेल्या बदलांमध्ये एक महत्त्वाचा निकष म्हणजे काय, तर आता अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांना वेगवेगळं काम करण्याची आवश्यकता नाही आहे, तर दोघींनी मिळून निकष जर पूर्ण केले तर त्यांना दोन हजार रुपये मिळणार आहेत. एका निकषासाठी तुम्हाला साधारणतः दोनशे रुपये मिळणार आहेत आणि जर समजा तुम्ही किमान सात निकष पूर्ण केले तर तुम्हाला चौदाशे रुपये मिळणार आहेत. आठ निकष पूर्ण केले तर तुम्हाला सोळाशे रुपये मिळणार आहेत. नऊ निकष पूर्ण केले तर तुम्हाला अठराशे रुपये मिळणार आहेत आणि जर पूर्ण दहा निकष पूर्ण केले दोघींनी मिळून तर तुमच्या खात्यावरती दोन हजार रुपये येणार आहेत. तर प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये आदितीताई तटकरे जे महिला व बालकल्याण विकास विभागाच्या मंत्री आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली ही जी बैठक झालेली आहे त्या बैठकीमध्ये अत्यंत चांगला निर्णय आमच्या सर्व सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्यासाठी घेण्यात आलेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे. आमच्या बहिणींना माहिती की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये माहिती भरत असताना अनेक अडचणी असतात, त्या अडचणींवरती मात करत करत आमच्या अंगणवाडी बहिणी ज्या आहेत तर ते खूप कष्ट करतात, खूप मेहनत घेतात, घरोघरी जातात. फेस रिकग्निशन असेल, टी एच आर असेल, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरती ज्या जी म्हणून माहिती पाहिजे, मग ते स्तनदा माता असतील, गर्भवती माता असतील, लहान मुलं असतील, ह्या सगळ्यांची जी माहिती आहे ती व्यवस्थितरित्या भरण्याचा त्यांचा लसीकरणाचा हे असेल किंवा मग त्यांच्या आहारासंदर्भामधली जो डेटा असेल, जो माहिती असेल तर ती व्यवस्थित भरणे, त्यांच्यापर्यंत सगळ्या सेवा पोहोचणे, आहार पोहोचवणे, त्यांची सगळी माहिती घेणे आणि ती व्यवस्थित शासनापर्यंत पोहोचवणे, ही सगळी कामं आमच्या बहिणी अत्यंत चांगल्या पद्धतीनं करत असतात. त्यासोबतच ज्या गर्भवती माता असतात, स्तनदा माता असतात, त्यांचीही माहिती योग्य पद्धतीने भरणं, जन्ममृत्यूची नोंद करणं, त्या सगळ्यांचा रेकॉर्ड मेंटेन करणं, रजिस्टर ठेवणं, त्याच्यानंतर मुख्य सेविका आल्याच्यानंतर, पर्यवेक्षिका आल्याच्यानंतर त्यांनाही सगळी माहिती देणं, वे वेगवेगळ्या ट्रेनिंगला उपस्थित राहणं, जिल्ह्याच्या ठिकाणी जाणं, अरे बापरे, इतकी सगळी कामं आमच्या अंगणवाडी सेविका त्यांच्या मागे असतात. परंतु तरीसुद्धा हिंमत न हारता, न डगमगता, परिस्थितीतला झुंजून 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 त्या ठिकाणी परिस्थितीवरती मात करणाऱ्या आणि संकटाच्या छाताडावरती पाय रोवून खंबीरपणे उभ्या असणाऱ्या सर्व अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्या कार्याला खरं तर आमचा सलाम आहे आणि त्या कार्याला आता शासनाने सुद्धा सलामच केलेला आहे. खरं पाहिलं तर हे दोन हजार रुपये आणि एक हजार रुपये तुमच्या खात्यावरती थेट यायला पाहिजे होते असं मला वाटतं. परंतु ठीक आहे, आता राज्य शासन आपला आपला निर्णय घेतं, त्याच्यामध्ये आपण काही बदल करू शकत नाही. परंतु प्रोत्साहन भत्त्याच्या संदर्भामध्ये जो निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे तो खरंच खूप क्रांतिकारी निर्णय आहे असं मला वाटतं. कारण की आमच्या अंगणवाडी सेविकाताईंना खूप काम करावी लागत असे, म्हणजे अंगणवाडी सेविकाताईंना वेगळी माहिती भरावी लागत असे आणि मदतनीसताईंना सुद्धा वेगळी माहिती भरावी लागतचं काम पडत होतं. परंतु आता दोघी जणी एकूण एकमेकीच्या सहाय्यानं, सहकार्यानं, मदतीनं हा डेटा भरू शकतात आणि त्यांच्या खात्यावरती दोन हजार रुपये याला मदत होऊ शकते. या संदर्भामधला शासन निर्णय लवकरच जाहीर होणार आहे. ते आपलं जो बैठक झाली त्या बैठकीमध्ये हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. हा निर्णय जसा येईल मी तसा तो तुमच्या सर्वांसोबत शेअर करणारच आहे किंवा आपापले जे अंगणवाडीचे ग्रुप आहे तर आपण त्याच्यावरती सुद्धा शेअर करणार आहोत. तर बहिणींनो, हा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा निर्णय. मला असं वाटतं की अशाच पद्धतीचा निर्णय आता एकदा पेन्शन आणि ग्रॅज्युटीच्या संदर्भामध्ये सुद्धा होणं फार गरजेचं आहे. तो जर निर्णय झाला तर तुमचा उतारवयाचा जो प्रश्न असतो की ज्या वेळेला खऱ्या अर्थानं आपल्याला आवश्यकता असते आधाराची, दुसऱ्यावरती अवलंबून न राहण्याची, आपले लेकरं बाळं उद्या मोठे झाल्याच्या नंतर तुम्हाला वागवतील की नाही हे सांगता येत नाही. उतारवयामध्ये कोणाच्या समोर हात जर आपल्याला पसरवायचे नसतील तर आपल्याला हक्काची येते म्हणजे पेन्शन आणि ग्रॅज्युटी. गुजरातच्या हायकोर्टाने जशा पद्धतीने निर्णय घेतलेला आहे तशाच पद्धतीने आठव्या वेतन आयोगामध्ये केंद्र सरकारला आणि राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना पन्नास ते साठ लाख कर्मचाऱ्यांना जे आर्थिक लाभ होणार आहे तशाच त्याच धर्तीवरती किमान वेतन कायदा लागू झाल्याच्या नंतर मानधन तत्वावरती काम करणाऱ्या अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांना सुद्धा किमान तीस हजार रुपये पगार मिळाला पाहिजे आणि मदतनीसताई यांना किमान वीस हजार रुपये पगार मिळाला पाहिजे. ही जी आपली मागणी आहे तर ती आपण नेटाने अशाच पद्धतीने लावून धरणार आहोत. हा निर्णय राज्य शासनाला घेण्यास प्रवृत्त करणाऱ्या प्रवृत्त करणाऱ्या सर्व संघटना आणि सर्व ज्या एकजूट आपली दाखवलेली आहे सर्व अंगणवाडी सेविकाताईंनी, तर त्या संघटनांना सुद्धा सलाम आहे आणि अंगणवाडी सेविकाताईंच्या कार्याला सुद्धा आमचा गुरुजन चॅनलचा सलाम आहे. बहिणींनो, तुम्ही जे अशा पद्धतीनं सातत्यानं चिकाटीनं धडपड करत असता जिल्ह्याच्या ठिकाणी आंदोलन असेल, तालुक्याच्या ठिकाणी आंदोलन असेल, राज्यस्तरीय आंदोलन असेल, आझाद मैदानावरती आंदोलन असेल किंवा आता पावसाळी अधिवेशनामध्ये जो तुमचा पेन्शन आणि ग्रॅज्युटीचा प्रस्ताव सध्या तरी जो मागच्या अधिवेशनाच्या वेळेला सुरू सुरू केलेला होता, तयार केलेला होता, परंतु त्या अधिवेशनाच्या संदर्भामध्ये, त्या प्रस्तावाच्या संदर्भामध्ये अधिवेशन झाल्याच्या नंतर कुठल्याही प्रकारची पुढील कारवाई झालेली नाही आहे. आता ती वेळ आहे, आता ती आपल्याला चान्स आहे, आपल्याला ती संधी आहे, ती ऑपॉर्च्युनिटी आहे तुम्हा सर्वांना की तो जो प्रस्ताव धूळखात पडलेला आहे त्या प्रस्तावावरती कुठेतरी काम झालं पाहिजे आणि माझ्या अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांनासुद्धा पेन्शन आणि ग्रॅज्युटी भेटली पाहिजे. उतार वयामध्ये त्यांच्या समस्या दूर करायच्या असतील तर ज्या पद्धतीनं तुम्ही त्यांना विमा लागू केलेला आहे, ज्याचे चारशे छत्तीस रुपये त्यांच्या खात्यावरून कापल्या जात आहेत आणि सोबतच वीस रुपयेसुद्धा डेबिट केले जात आहेत, तर हे चारशे छत्तीस रुपये आणि वीस रुपये लागेल तर तुम्ही त्यांच्या सध्याच्या पगारामधनं आणखी डिडक्ट करा, साधारणतः दोन हजार रुपये, तीन हजार रुपये, तुम्हाला जेवढा स्लॅब पाहिजे तेवढा. आणि मग या आमच्या बहिणींच्या खात्यामधून जेवढे पैसे तुम्ही कापत आहात तेवढाच हिस्सा राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने दोघांनी मिळून टाकावा आणि मग आमच्या अंगणवाडी सेविकाताईंना आणि मदतनीस ताईंना त्यांच्या उतार वयामध्ये हे पैसे भेटतील. त्यांना ज्या वेळेला हात हलणार नाही, चा पाय चालणार नाहीत, अशा वेळेला कुणावरतीही विसंबून राहण्याची वेळ आमच्या सेविकाताईंवरती येणार नाही. खरं पाहिलं तर संपूर्ण गावाची आई होण्याचा भाग्य कोणाला लाभत असेल तर ते आमच्या अंगणवाडी सेविकाताईंना लाभतं, ते आमच्या मदतनीस ताईंना लाभतं. आणि खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं आमच्या सेविकाताई काम करतात, म्हणजे तळहाताच्या फोडाप्रमाणे लहान मुलांना जपण्याचं काम करतात, स्तनदा माता, गर्भवती माता ह्यांना स्वतःची मुलगी म्हणून वागणूक देतात, त्या सगळ्या अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस ताई यांच्या चेहऱ्यावरती हास्य फुलवण्याचं काम राज्य सरकार एक निर्णय काढून करू शकतो. म्हणून राज्य शासनाला हातपाय जोडून विनंती आहे, आदितीताई तटकरे यांना विनंती आहे, फडणवीस साहेब यांना विनंती आहे, शिंदे साहेबांना विनंती आहे, अजितदादांना विनंती आहे की तुम्ही तिजोरीचे जाब्या जराशा खोला आणि अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस ताई यांचा जो प्रस्ताव आहे पेन्शन आणि ग्रॅज्युटीच्या संदर्भामधला, तर त्याला मान्यता द्या आणि आमच्या अंगणवाडीच्या ज्या कर्मचारी आहेत, ज्या सेविकाताई आहेत, भगिनीताई आहेत, तर त्यांच्या चेहऱ्यावरती हास्य फुलवण्याचं काम तुम्ही करावं, हा एकदा निर्णय घ्यावा. आदितीताई ताई तटकरे यांनी प्रोत्साहन भत्त्याबद्दल जो निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल ताईंचं खूप खूप अभिनंदन. बहिणीनं तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. काळजी घ्या, पाऊस येतोय उन्हाळ्यामध्ये, त्याच्यामुळं कधी काय होईल सांगता येत नाही. आपण सुद्धा पॉझिटिव्ह राहू, सकारात्मक राहू आणि निश्चितच आपल्या बाजूने निर्णय येईल. खूप खूप धन्यवाद बहिणींनो.